खटोड, माहेश्वरी प्रगती महिला मंडळ अध्यक्षा.
मी मनीषा तोतला, जिल्हा माहेश्वरी महिला संघटनचे अध्यक्ष.
आम्ही दोन्ही मंडळ मिळून रामलीला हे भव्य स्टेज शो घेत आहोत. 26 जुलैला दुपारी 3 वाजता संत एकनाथ रंगमंदिरमध्ये हे एक भव्य स्टेज शो, याला एक आम्ही रचना स्पर्धात्मक असं रूप दिलेलं आहे. पूर्ण रामायणची जी सिक्वेन्स आहे त्याला 8 प्रसंगांमध्ये आम्ही डिवाइड केलेलं आहे आणि 8 वेगवेगळ्या ग्रुप्सना आम्ही हे टॉपिक्स दिलेले आहेत, प्रसंग दिले आहेत परफॉर्म करण्यासाठी. या पूर्ण कार्यक्रमामध्ये 150 ते 200 हे कलाकार तुमच्यासमोर रामायण हे प्रस्तुत करणार आहेत.
हे शो बघण्यासाठी म्हणजे संभाजीनगरचे 150 ते 200 कलाकार भाग तर घेणारच आहे, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळे भाग घेणार आहे. आणि एका प्रसंगाला जे आम्ही 8 टॉपिक दिलेला आहे, आम्ही 15-15 जण एक एक टॉपिकमध्ये आहे. आणि जसं सीताहरण आहे, वनगमन आहे, भरत भेट आहे, राज्याभिषेक आहे, असे वेगवेगळे 8 टॉपिक आहे. त्या 8 टॉपिकमध्ये पण 4-4 टॉपिक म्हणजे त्याच्यात पण 4-4 विभाग करून दिलेले आहे. तर ते खूप जोरात जोरात तयारी सुरू आहे पूर्ण कलाकारांची. आणि ह्या बघण्यासाठी आमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा सुनीताजी पल्लोर ज्या मुंबईला असतात त्या येणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश सचिव सुनीताजी चरखा ज्या पनवेलला असतात त्या पण येणार आहे. आपल्या इथलचे जे उद्योगपती आहे धूत, किरणजी धूत, त्या पण येणार आहे. आणि आपल्या संभाजीनगरच्या महाराष्ट्र प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्षा सूर्यमालाजी मालानी त्या पण येणार आहेत. तसेच जिल्हा सभा अध्यक्ष श्यामजी सोमानी, जिल्हा बाकी सगळे माहेश्वरी मंडळाचे अध्यक्ष सचिनजी करवा, असे प्रत्येक संलग्न संस्थाचे अध्यक्ष सचिव सगळेच तिथे उपस्थित राहणार आहे. आणि आमचं मेन म्हणजे हे रामलीला घेण्यामागचा एक उद्देश हा पण होता का हिंदूवर म्हणजे भर दिला गेला आहे ह्या. आणि हे जे आहे आजकाल जे कलयुग चालू आहे त्यामध्ये खूप आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे कलयुगमध्ये काय चाललेलं आहे. त्यामुळे जे रामलीलामध्ये जे आहे, रामायणामध्ये जे आहे त्याचं थोडंफार तरी अनुकरण आजच्या पिढीने करावं. आणि जी मागची पिढी होऊन गेली ती पण म्हणजे त्यांना पण खूप गरजेचं आहे अनुकरण करणं, तर ते थोडंफार अनुकरण होईल त्यासाठी आम्ही हे ओपन टू ऑल ठेवलेलं आहे. आणि संत एकनाथ रंगमंदिरात हे आहे दुपारी 3 ते 7 पर्यंत.
तर अंदाजे किती लोक येतील या कार्यक्रमाला?
अंदाजे आमचा तरी अंदाज आहे याला कार्यक्रमाला 1000 लोक तरी राहतील.
बरं.
आणि बाकीच्या म्हणजे जिल्ह्याचा कार्यक्रम असा बाकी तहसीलमध्ये पण आम्ही सगळीकडे सांगितले, जसं पैठण, गंगापूर, वैजापूर, सिल्लोड, तर तिथून पण काही काही लोक बघायला नक्कीच येतील.
बरं. काय नाव तुमचं?
तुमचं नाव काय?
मनीषा तोतला, जिल्हा महिला संघटन अध्यक्ष.
चला.
याच्यात आम्ही बंपर प्राइजेस पण ठेवलेले आहेत, 7,000, 5,000, 2,000 आणि 2,000. आम्ही याच्यात जे 8 प्रसंग आहेत त्याच्यातले 4 प्रसंग जे खुशीचे आहेत, जसे राम जन्म आहे, राम सीता विवाह आहे, सुंदरकांड आहे, राम राज्याभिषेक, हे एक वेगळा ग्रुप केलेला आहे. आणि दुसरा वनगमन, भरत भेट, सीताहरण, सीता खोज हे दुसरं ग्रुप केलेलं आहे. तर दोन्ही पण ग्रुप्समध्ये 7,000, 5,000, 2,000, 2,000 असे प्राइजेस ठेवलेले आहेत. आणि जे वेगवेगळे जे कॅरेक्टर्स आहेत, राम, सीता, हनुमान, भरत, लक्ष्मण, जे कलाकार हे छान प्रस्तुत करतील त्यांना पण वेगळे अजून प्राइजेस आम्ही देत आहोत. आणि आम्ही सगळ्या संभाजीनगर तथा आजूबाजूच्या लोकांना हे रिक्वेस्ट करतो की सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा, कारण हे एवढं मोठं जे भव्य आयोजन होत आहे हे लवकर परत होत नाही.
चालेल.
आणि एक याच्या मागचा जो हे जे रामलीला जे केलेलं आहे त्यांचे आमचे मुख्य सूत्रधार जे आमचे सल्लागार आहेत प्रमिलाजी चांडक यांची ही संकल्पना होती आणि त्यांनी ही दोन्ही मंडळ मिळून त्यांची ती संकल्पना आम्ही मूर्त स्वरूपात आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
ठीक आहे.